एकीकडे अनेकांना दोन वेळच्या जेवणाची भ्रांत असताना तर दुसरीकडे अनेकांना पैसा खर्च कसा करावा याची काळजी लागते. बेंगलोरमधील एक दाम्पत्य दर महिन्याला सात लाख रुपये कमवते. ऐशोआरामात राहूनही बराच पैसा शिल्लक पडतो. त्यामुळे तो खर्च कसा करावा अशी पोस्ट त्यांनी सोशल मीडियावर केली आहे. हे दोघे पती पत्नी बेंगलोरमध्ये सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग म्हणून काम करतात. त्यांनी लिहिले आहे की आम्हाला अपत्य नाही. मासिक कमाई सात लाख रुपये आहे आणि त्यामध्ये वार्षिक बोनसही समाविष्ट आहे. त्यामधील दोन लाख रुपये म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करतो. सर्व मिळून दर महिन्याला दीड लाख रुपये खर्च आहे. बँगलोरमध्ये एका चांगल्या सोसायटीमध्ये राहतो. कार आहे. खर्च करण्याआधी विचार करत नाही. इतकं असूनही बँक खात्यात तीन लाख रुपये शिल्लक राहतात. हे पैसे खर्च करायचे कुठे हे माहीत नाही. आम्ही दोघेही फारसे शौकीन नाही ज्यामुळे आम्ही पैसे खर्च करू. त्यामुळे आम्हाला अधिक कमवण्याची लालसाही नाही. यावर उपाय सांगा असे त्यांनी लोकांना विचारले आहे. एक्सवर याचा स्क्रीनशॉट शेअर करण्यात आला आहे. त्यावर अनेकांचे भन्नाट रिप्लायसही आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट्स करा आणि एस एस ब्रो स्टाईल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.